नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण समर व्हॅकेशनमधील स्पोकन इंग्लिश कोर्स बघत आहोत. यामध्ये आपण इंग्रजी कशी बोलायची, त्याची सुरुवात कशी करायची याचा अभ्यास करत आहोत. आजही एक मी तुमच्यासाठी असाच सोपा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, जो स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत सर्वनाम. तर आता सर्वनाम म्हणजे काय किंवा कुठं वापरायचे किंवा कुठल्या पद्धतीने आपल्याला याचा वापर होणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदीच थोडक्या भाषेत सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता आपण काय करणार आहोत की जो काही हा तुम्हाला चार्ट दिलेला आहे या चार्टचा तुम्हाला सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करायचा आहे. आपल्याला कधी कुठे कोणतं सर्वनाम वापरायचं हे माहिती असणं गरजेचं असतं. इंग्रजी वाक्य ज्यावेळेला आपल्याला तयार करायचे असतात त्यावेळेला आपण काही स्वतःविषयी सगळे वाक्य बोलत नसतो. आपण आपल्या फ्रेंड्सविषयी बोलतो, इतर लोकांविषयी बोलत असतो, व्यक्तींविषयी बोलत असतो, मुलांविषयी, मुलींविषयी, स्टुडंटविषयी. तर या सगळ्या वाक्यामध्ये आपल्याला त्या त्या व्यक्तीबद्दल सर्वनाम वापरणं खूप गरजेचं असतं. मग हे सर्वनाम कोणते आहेत किंवा कशा पद्धतीने हे सर्वनाम वापरायचे आहेत हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेला आपण स्वतःविषयी काही बोलत असतो त्यावेळेला आपण आय हे सर्वनाम वापरत असतो. आय म्हणजे मी, ठीक आहे. ज्यावेळेला आपण कर्म म्हणून सर्वनाम वापरत असतो त्यावेळेला त्या आयचं मी बनत असतं. ज्यावेळेला आपण मालकी दर्शवणारं काहीतरी सांगत असतो त्यावेळेला आय ऐवजी आपल्याला माय हे सर्वनाम वापरायचं असतं विशेषण सांगत असताना. आणि ज्यावेळेला आपल्याला एखाद्या वस्तूवर हक्क गाजवायचा असतो त्यावेळेला ते माईन, माझं आहे असं तुम्हाला ते सांगायचं असतं. तर हे जे सर्वनाम आहेत याचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. हे झालं स्वतःविषयी सांगत असताना. ज्यावेळेला आपण आपल्याविषयी सांगतो की तिथे आपण एकटेच नाही आहोत, आपले फ्रेंड्स असतील, आपले फॅमिली असेल, आपले नातलग असतील, कोणीही असेल, त्यावेळेला आपण स्वतःविषयी किंवा आम्हाला एखादी टीम असेल तुमची यांच्याविषयी तुम्ही बोलत असाल त्यावेळेला तुम्हाला वी हे सर्वनाम वापरायचं आहे. वी म्हणजे आम्हाला, अस म्हणजे सुद्धा आम्हाला, आवर म्हणजे आमचा, अवर्स म्हणजे आमचा, आमची, आमचे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल बोलायचं आहे, तू, तुझं, तुमचं असं बोलायचं असेल त्यावेळेला तुम्ही यू हे सर्वनाम वापरू शकता. ते एकेरी किंवा फ्रेंडली बोलायचं असेल तरी तुम्हाला यू वापरायचं आहे आणि रिस्पेक्टली किंवा दुहेरी आवेजावे करायचं असेल त्यावेळेला सुद्धा तुम्हाला यू हेच सर्वनाम वापरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या मुलाविषयी बोलायचं आहे तर तुम्ही त्याच्यासाठी ही हे सर्वनाम वापरू शकता. He, his.
हिम अशा पद्धतीचे सर्वनाम तुम्ही वापरू शकता. एखाद्या मुलीविषयी बोलायचं आहे त्यावेळेला शी, हर, तिचा, ती अशा पद्धतीचे सर्वनाम वापरू शकता. किंवा ते त्यांच्याविषयी सांगायचं तुम्हाला तर इट सर्वनाम वापरू शकता. त्याच्यानंतर दे म्हणजे त्यांनी, आणि एखाद्या व्यक्तीबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही नाव घेऊन सुद्धा बोलू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा जो चार्ट आहे याचा तुम्हाला वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना कशा पद्धतीच्या सेंटेन्समध्ये होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं इथे एक छोटा चार्ट दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट तुम्हाला दिलेलं आहे. मग आता यानुसार वाक्यरचना करायची असेल त्यावेळेला तुम्ही कशी करणार आहात बघा. I asked, तुम्हाला ज्यावेळेला सांगायचं असतं की मी विचारलं, ठीक आहे, एवढंच वाक्य बोलायचं, मी विचारलं, तर तुम्ही काय बोलणार आहात? I asked, I ask, मी विचारलं, I ask. आता तुम्हाला सांगायचं आहे की मी तुला विचारलंय, मी त्याला विचारलंय, मी तिला विचारलंय, मी त्यांना विचारलंय. हे ज्या सर्वनामाने तुम्हाला सांगायचं असतं, इतरांना सांगून द्यायचं असतं, मी तुला विचारलंय किंवा मी त्याला विचारले, मी तिला विचारले, मी त्यांना विचारले, हे ज्यावेळेला बोलायचं असतं त्यावेळेला तुम्ही आय म्हणजे सब्जेक्टमध्ये असता, कर्त्यामध्ये असता स्वतः. I ask म्हणजे तुम्ही ते विचारण्याची क्रिया केलेली आहे म्हणून ते क्रियापद असतं, आणि ऑब्जेक्टमध्ये कर्म असतं, तुम्ही कोणाला विचारलेलं आहे याच्याविषयी. जसं की मी तुला विचारलं, I asked you. तुमची वाक्यरचना या चार्टनुसार बनत असते किंवा आपण बोलत असताना या पद्धतीनेच बोलत असतो, तर ते तुम्हाला सोपं जावं यासाठी हा चार्ट आणि हा छोटासा टेबल दोन्ही तुम्हाला खूप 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 महत्त्वाचे आहेत. बघा, मी तुला विचारलं, I asked you. मी त्याला विचारलं, I asked him. आता याच्यामध्ये कर्ता तोच आहे, क्रिया तीच आहे, फक्त बदलतंय काय, आपलं कर्म बदलतंय, बरोबर आहे. म्हणजे आपण व्यक्ती बदलत आहोत म्हणून आपण हे जे काही कर्म घेतलेले आहेत, you, him, her, them, Rajesh, ठीक आहे, हे फक्त चेंज करायचे, तर मग आपलं सब्जेक्ट आणि वर्ब तेच राहणार आहे. तर आता मी त्याला विचारलं असं जर मला सांगायचं असेल तर मी सांगेल I asked him, I asked him. त्याच्यानंतर मी जर म्हटलं मी तिला विचारलं, I asked her. मी त्यांना विचारलं, I asked them. किंवा मग मी राजेशला विचारलं, I asked Rajesh. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे तर असे तुम्हाला सेंटेन्स बनवायचे आहेत. आता हे दोन्ही चार्ट तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. 2 मिनिटासाठी व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि हे जे चार्ट्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायचे आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.